घरगुती भांडण झाल्यानं एक विवाहित तरुणी डायघरजवळील शिळफाटा गणेश घोळ या मंदिरात मनशांती मिळवण्यासाठी गेली असताना मंदिर सांभाळण्यासाठी उत्तर प्रदेश येथून आलेल्या तीन पुजाऱ्यांनी तिच्यावर अत्याचार करत तिचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश येथे आपल्या गावी गेल्यानं काही दिवस गणेश घोळ हे मंदिर सांभाळण्यासाठी श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या तीन पुजाऱ्यांना गावाहून बोलावून घेतलं होतं. 6 जुलै रोजी बेलापूर येथे राहणारी 30 वर्षीय महिला घरगुती ताणतणाव असल्यानं सकाळी 10 वाजता गणेश घोळ मंदिरात मनशांती मिळवण्यासाठी गेली होती. दिवसभर ही महिला त्याच मंदिरात बसल्यानं येथील पुजाऱ्यांनी तिला दुपारचं जेवण दिलं. त्यानंतर संध्याकाळचा चहा देताना या चहामध्ये भांगेची गोळी मिसळून दिली. हा चहा प्यायल्यानंतर मुलीची शुद्ध हरपली आणि रात्रभर ही महिला या मंदिरातच राहिली. दरम्यान या तीन पुजाऱ्यांनी अत्याचार केला. पहाटे शुद्ध आल्यानंतर या महिलेच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. मात्र आपलं बिंग फुटेल हे पुजाऱ्यांना समजताच त्यांनी तिला मारहाण करत जमिनीवर आपटली आणि तिचा खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिला. 2 दिवसांनी मंदिरात गेलेल्या एका भक्ताला डोंगरावर जंगलात पडलेला तिचा मृतदेह दिसला. या संदर्भात त्यांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्ही तपासल्यानंतर पोलिसांना पुजाऱ्याचा संशय आला. पुजाऱ्यांना विचारपूस केली असता त्यांनी या घटनेची कबुली देत आमच्याबरोबर आणखीन एक आरोपी असल्याचं सांगितलंय. मात्र घटना पोलीस स्थानकात जाताक्षणी आरोपीने मुंबई येथे पळ काढण्याची माहिती देखील इतर दोन पुजाऱ्यांनी दिली. त्यानंतर पोलिसांनी आपली सूत्रे हलवत शर्मा याला चिता कॅम्प ट्रॉम्बे येथून अटक केली. दरम्यान श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा, राजकुमार पांडे या तीन आरोपींना ताब्यात घेतलं. अधिक तपास डायघर पोलीस करतायत.
ला मंगळवारी दुपारच्या वेळेस पोलीस स्टेशनमध्ये एका इसमाने खबर दिली जे मंदिरामध्ये एका गोळ मंदिर, गणपतीचं मंदिर आहे, तिथे दर्शनासाठी गेला होता आणि त्याला एका महिलेची तिच्या मृत अवस्थेतली बॉडी दिसून आली. तर त्या खबरेच्या आधारावर आम्ही तपास सुरू केला. ती महिला जी होती तिची ओळख पटवणं हे महत्त्वाचं होतं आणि NRI police स्टेशनमध्ये एक मिसिंग आम्हाला निष्पन्न झालं आणि त्याच्यावरनं तिथे ओळख पटलेली आहे. त्यानंतर खुनाचा तपास चालू झाला. तांत्रिक तपास आणि गोपनीय माहिती आधार आणि मंदिरामध्ये जे सेवेकरी म्हणून काम करत होते तात्पुरत्या स्वरूपात त्यांच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं आणि इंट्रॉगेशनमध्ये असं निष्पन्न झालं की त्यांनी तिच्याबरोबर संभोग करून तिचा खून केलेला आहे आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतलं. तर ही जी कामगिरी केलेली आहे त्याच्यासाठी आमचे पोलीस अधीक्षक, पोलीस कमिशनर साहेब डुंबरे साहेब, पोलीस आयुक्त चव्हाण साहेब आणि अपर पोलीस आयुक्त देशमुख साहेब, ACP Kolekar साहेब आणि संदीपान शिंदे यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, सिनियर BI.
आणि तपासात जे मौलिक तपास केलेला आहे तो API Abdul Malik, API Kale आणि PSI Shinde यांनी केले आहे आणि त्यांना मदत जी आमचे हवालदार आणि नाईक आहेत त्यांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये वसावे, राठोड, पवार, पाटील, आव्हाड, बोराडे, खाडे, सोनवणे आणि माळी यांनी मदत केलेली आहे.
त्या गुन्ह्यामध्ये तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेण्यात आला.
हो, तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेतलेला आहे आणि गोपनीय माहितीच्या आधारे मग.
अटक केलेल्या आरोपींचं बॅकग्राऊंड काय, नेमकं काय करतात, कुठे राहायला?
अटक केलेल्या आरोपींच्या गुन्हेगारी पार्श्वभूमी आजपर्यंत तरी काही निष्पन्न झालेली नाही आहे, पण त्या दृष्टीने आमचा आता तपास सुरू आहे.
अशा प्रकारे जे महिला घरातून निघून जातात काहीतरी खुल्या कारणामुळे, त्या महिलांना कशा प्रकारे आव्हान असतात समाजामध्ये?
तर आमचं आव्हान असं असं राहील की घरगुती जर वाद असतील तर घरातील जे सिनियर लोक असतील किंवा आपले रिलेटिव्ह असतील त्यांच्यामार्फत ते सेटल करावा किंवा किमान जी काही त्यांची समस्या आहे ती पोलिसांनी स्टेशनला येऊन ती निवेदन दिली असती तर त्यातनं काहीतरी मार्ग निघाला असता. कारण ती दिवसभर त्या मंदिरामध्ये थांबली आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. तर एवढ्या वेळ एवढ्या अनोळखी लोकांसोबत राहणंही योग्य नाही.
तर हे तिघेही मंदिरात का आले होते आणि कधी आले होते, कशासाठी?
तर या मंदिराचे जे मुख्य पुजारी आहे बालकदास महाराज, हे त्यांच्या युपीकडच्या दुसऱ्या मंदिराच्या भेटीसाठी गेले होते. तर त्या मंदिराची देखरेख करण्यासाठी यांना त्यांनी बोलवलं.
कस्टडी किती दिवसापर्यंत दिली?
कस्टडी 16 तारखेपर्यंत, 16 म्हणजे मंगळवारपर्यंत मिळालेली आहे.